बाप्पाच्या प्रसादासाठी लागणारे Panchamrut सगळ्यांनाच आवडते ना? पण हे फक्त चवीपुरतेच नाही, तर आयुर्वेदात पंचामृताचे अनेक फायदे सांगितले आहेत. चला तर मग पाहूया Panchamrut कसे तयार करायचे. सगळ्यात आधी घ्यायचे एक चमचा मध, त्यात टाकायचे दोन चमचे तूप. इथे मी वापरत आहे स्थिरा नॅचरलचे शुद्ध देसी गीर गाईचे तूप, जे मी कालच ॲमेझॉनवरून ऑर्डर केले आहे. यात आहे omega three, C L A आणि हे बिलोना पद्धतीने तयार केलेले आहे. ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवर अवेलेबल आहे, एकदा तरी नक्की वापरून पहा. नंतर घ्यायचे चार चमचे साखर, मग आठ चमचे दही आणि शेवटी सोळा चमचे दूध. सर्व छान ढवळून घ्यायचे. लक्षात ठेवा, तुळशीच्या पानाशिवाय Panchamrut अपूर्ण आहे, म्हणून शेवटी एक तुळशीचे पान टाकायचेच. आणि झाले आपले Panchamrut तयार. या गणेश उत्सवात सत्यनारायण पूजेत तुम्ही नक्की असे Panchamrut करून पहा.